भारतीय खेल प्राधिकरणाच्या वतीनं फॉरेन एक्सपोजर निवड चाचणी उत्तर प्रदेश येथील लखनौ येथे दिनांक 7 मे रोजी संपन्न झाली. या निवड चाचणीत देशभरातून भारतीय खेल प्राधिकरण सराव केंद्रात सराव करणाऱ्या राज्य व राष्ट्रीय पदक विजेत्या महिला कुस्तीपटूंनी विविध वजन गटात सहभाग नोंदवला होता. या आयोजनातून अंतिमतः 12 महिला कुस्तीपटू निवडण्यात आलेत. त्यांना पुढील ॲडव्हान्स ट्रेनिंगसाठी युरोपमधील रोमानिया देशात पाठवण्यात येणार आहे. अत्यंत अभिमानाची बाब म्हणजे रायगड जिल्ह्यातील खोपोलीची राष्ट्रीय पदक विजेती खेळाडू कुमारी क्षितिजा पूजा जगदीश मरागजे हिने 50 ते 54 किलो वजनी गटात प्रथम क्रमांक प्राप्त केला आहे. क्षितिजा ही कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती संकुल, खोपोली इथं सराव करत असताना खेल प्राधिकरणाच्या साई कांदिवली, मुंबई येथे सराव केंद्रात तिची निवड झाली होती आणि तिथूनच तिची आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रशिक्षणासाठी निवड झाल्यानं तिला मार्गदर्शन करणारे प्रशिक्षक राजाराम कुंभार, महाराष्ट्र शासनाचे राज्य कुस्ती मार्गदर्शक संदीप वांजळे, विजय चव्हाण, दिवेश पालांडे, ओमकार निंबळे, रोशन परदेशी आणि तिचे वडील जगदीश मरागजे यांनी तिला शुभेच्छा दिल्या आहेत. खोपोली शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत, खालापूर तालुक्याचे तहसीलदार आयुब तांबोळी आणि रायगड जिल्हा क्रीडा अधिकारी राजेंद्र आतनूर यांनी क्षितिजाचं विशेष कौतुक केलंय.
बहुत बढ़िया, शाबाश.